Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
प्रतिनिधी धनाजी देशमुख रोसनीकर. देगलूर शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आधार कार्ड अद्ययावत करणे, नवीन नोंदणी आणि दुरुस्तीसाठी आलेल्या नागरिकांना अपार गैरसोयींचा सामना करावा लागत होता. गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, महिला व विद्यार्थी यांना तासनतास रांगेत उभे राहावे लागत असून बहुतांश वेळेस त्यांच्या कामास नकार दिला जात होता. या विषयाकडे ना पोस्ट प्रशासन लक्ष देत नव्हते व कोणतेही लोकप्रतिनिधी लक्ष देत नव्हते. या सर्व बाबींचा गंभीरपणे विचार करत देगलूर शिवसेना उपजिल्हाप्रमुख महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोस्ट ऑफिसवर धाक दिली. अधिकारी यांना घेराव घालून तात्काळ सुधारणा न केल्यास शिवसेना स्टाईल ने कार्यालयाला ताला ठोकण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी नांदेड येथील वरिष्ठ अधिकारी पोस्ट ऑफिसमध्ये उपस्थित होते. महेश पाटील यांनी थेट त्यांच्याशी संवाद साधत नागरिकांच्या समस्यांचे गांभीर्य मांडले, परंतु अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने महेश पाटील यांनी थेट जिल्हाधिकारी व उपजिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून संपूर्ण परिस्थिती समजावून सांगितली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी वरिष्ठांशी सल्लामसलत करून शिवसेनेच्या मागण्या लेखी पत्राद्वारे मान्य केल्या. या निर्णयानंतर नागरिकांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक लोकांनी महेश पाटील व शिवसेनेचे आभार मानले की त्यांनी सामान्य नागरिकांच्या अडचणीसाठी आवाज उठवला. यावेळी उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, शहरप्रमुख संजय अण्णा जोशी, शहर संघटक भगवान जाधव, युवासेना शहरप्रमुख विनोद सोनकांबळे व समन्वयक संतोष कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सर, तुम्ही आज एवढ्या संख्येने जमा झालात, इथं पब्लिक पण जास्त दिसायली, लोक पण जास्त आहेत, कशासाठी आलात आणि नेमकं काय प्रॉब्लेम?
देगलूर तालुक्यामध्ये जे सर्वांचा आधार आहे, गरीब, श्रीमंत, वृद्ध, बालक, शैक्षणिक कामासाठी, शासकीय कामासाठी सध्या आधार केंद्र, आधार कार्ड हे कंपल्सरी शासनानं केलेलं आहे.
हा.
आणि देगलूर तालुक्यामध्ये फक्त एकच आधार केंद्र देगलूरच्या पोस्ट ऑफिसमध्ये चालू आहे. दुसरीकडे बँकेमधले सुविधा केंद्रामध्ये चौकडचे आधार केंद्र बंद या ठिकाणी शासनानं केलेलं आहे, शासनाच्या निर्णयानं. आणि ते देगलूर पोस्ट ऑफिसमध्ये जे आधार केंद्र चालू आहे, सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी आधार केंद्र चालू राहते. लोक लहान लहान लेकरं आपण पाहू शकता, सहा महिन्याचे लेकरू, वर्षाचे लेकरू, नऊ सत्तर ऐंशी वर्षाची बाई, सगळं काम धंदा सोडून, शेतीबाडी सोडून, ना आंघोळ नाही, ना पाणी नाही, ना जेवायला नाही, ना खायला नाही, ना थांबायला जागा नाही, ना लघवीला जागा नाही, ना संडासला जागा नाही, अशा असुविधेच्या ठिकाणी सकाळी चार वाजेपासून या ठिकाणी ताटकळत बसतात आणि बारा वाजेपर्यंत जे केंद्र चालू राहिल्यामुळे बाराचे वेळ संपलं की आधार केंद्र या ठिकाणी खिडकी बंद होऊन जाते आणि आलेल्या पावलानं त्या वृद्ध लहान लहान लेकरांना, वृद्धांना, सर्वांना आपापल्या गावी परत जावं लागतं. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी अजून चार येऊन थांबावं लागतं, दुसऱ्या दिवशी परत जावं लागतं. एकेकाला सहा सहा महिने झालं, कोणाला सहा महिने झालं, कोणाला वर्ष झालं, कोणाला दोन महिने झालं. सात सहा महिन्यापासून, वर्षा वर्षापासून इथं सगळे कामधंदा सोडून केवळ आधार कार्डासाठी इथं लोक फिरून फिरून वापस फिरून फिरून तंगून चाललेत, पण आधार केंद्र काय, आधार काय कार्ड या ठिकाणी होत नाही. म्हणून या ठिकाणी आज योगायोगानं नांदेड जिल्ह्याचे सुप्रिटेंडेंट कुलकर्णी साहेब या पोस्ट ऑफिसला भेट देण्यासाठी आलेले. आम्हाला समजल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी स्वतः शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख मान्य श्री संजय जोशी साहेब, आमच्या शिवसेनेचे देगलूर शहर संघटक मान्य श्री भगवानरावजी जाधवजी, आमचे शिव युवा सेनेचे शहर प्रमुख मान्य श्री विनोदजी सोनकांबळे, संतोषजी कांबळे, वैजनाथ सोनकांबळे असे पदाधिकारी अचानक आम्ही या ठिकाणी जमा होऊन त्या अधिकाऱ्याला घेराव घातलेला आहे. पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन जे बारा वाजेपर्यंत केंद्र चालू आहे, अनेकांचे आधार कार्ड होत नाहीत म्हणून बाराच्या ऐवजी पाच वाजेपर्यंत केंद्र चालू ठेवावं, अन्यथा आम्ही त्या पोस्ट ऑफिसला कायमचं ताला ठोकणार असा इशारा आंदोलन या ठिकाणी केलेला आहे. एवढ्यावर जर यांना जाग आली नाही तर निश्चितच आम्ही त्यांना डांबून त्या ठिकाणी ठेवू, त्यांना चहा नाही, पाणी नाही, काहीच नाही, अशी दुर्दशा त्यांची केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
धन्यवाद.
आभारी. तुमचं आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू, आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू. शिवसेनेचा शिवसेनेचा
आवाज कुणाचा? आधार केंद्र चालू झालाच पाहिजे.
आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू, आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू, आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू, आधार केंद्र पाच वाजेपर्यंत चालू. कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.